नमस्कार सर्व ताईंना व दादांना. आज आज आई करणार आहे आपली मेथीची भाजी. एकदम अ, शेतातून आणलेली आहे आता ताजी ताजी, तो सकाळी तोडून आणली पण आता निसून ठेवलेली आहे ती. आणि हे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये अंदाजानुसार मीठ गेलं आहे, मिरच्या खोडून टाकलेल्या आहे पाच सहा, लय चिकट आहे आणि शेंगदाणे बारीक करून आणणार आहे. आता बारीक करून घेणार आहे आई मिक्सरमध्ये. आणि इकडे बघा चूल पेटवलेली आहे मी आता, आणि आता आईने क कढई ठेवलेली आहे.
आई देवा.
हे बघा आता जवळजवळ आई अडीच तीन ओगळे तेल टाकणार आहे. खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणावर चाळ लागलेला आहे. ही भाजी आपली क लवकरात लवकर पाच दहा मिनिटातच होईल. हे बघा
जिरे टाकले, तेल टाकलं,
जिरे तेल आणि आता मेथीची भाजी टाकलेली आहे. बघा थोडंसं घाण पाणी निघलेलं आहे, थोडे फवारे फवारे बिवारे मारायला असतात ना त्याच्यामुळे.
लय पेटली बाबा, लय जाळ चालला.
आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला, ते सर्व परतून घ्यायचं आहे. बघा एकदम चुलीवरची आपली झणझणीत भाजी होणार आहे. आता आई तिला मस्तपैकी परतून घेत आहे आणि नंतर कालवण घालणार आहे बारीक मिक्सरमधून शेंगदाणे मिरच्या दळून आणल्यानंतर. हे बघा मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी ओतलेलं आहे आईने, आता इथं बारीक करून घेणार आहे. आताच मेथीची वाफ दाबली होती, आता ती काढलेली आहे. चांगली भाजी आपली शिजलेली आहे खूप जोरदार जाळामुळे.
शिजली बा, जाळ झाला.
आता आईने घेतलेलं आहे बारीक करून शेंगदाणे मिरच्या आणि त्याच्यामध्ये मीठ होतं, आता ते टाकलेलं आहे. आता कालवणाची खरी पद्धत इथून मोरे चालू होणार आहे.
आपल्याला शेतात.
हे बघा अशा पद्धतीने टाकायची. आता व्यवस्थितपणे ती आपल्याला सर्व मेथीची भाजी दाबून घ्यायची, जेणेकरून ती थोडी घट्ट पण झालेली पाहिजे आणि व्यवस्थित हलवून घ्यायची. बघा आता आपण शेंगदाणे ते व्यवस्थित टाकलेलं आहे बारीक करून, त्याच्यामध्ये पाणी पण टाकलेलं आहे अंदाजानुसार. आता ही होणारच आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार भाजी करा. आणि खूप ही चुलीवरची आपली स्वादिष्ट भाजी बघा. बाहेर पण खूप जोरदार जाळ चालू आहे.
भाजी तर पाचच मिनिटात शिजली पाय. आता लगेच उतरून ठेवली, उकळी आली.
उकळी आली का लगेच उतरून घ्यायची आहे आपल्याला भाजी. तवर चांगली गरम होऊन द्यायची, तिच्या तिला आरक उतरला पाहिजे भाजीमधील. बघा बघा भाजीला किती जबरदस्त कड आलेला दिसतोय आपल्याला, तुम्हाला पण दिसत. जाळच तेवढं जोरदार लावलाय आता मी. आता थोडा अंधार झालाय, मला पण भूक लागली, आई थोडे लेट आले कामावरून. आणि अशा प्रकारे बघा चांगली उकळलेली आहे भाजी, आता चांगला कड फुटलेला आहे. आणि ही मेथीची भाजी आपली एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट रा राहते खाण्यासाठी. आणि याच्यातून आपल्याला विटॅमिन भेटतात खूप मोठ्या प्रमाणात, ताकद भेटते, जेणेकरून भाजीपाला रोजच खायला पाहिजे आणि शुद्ध शाकाहारी भोजन करा, तब्येत चांगली राहिली पाहिजे.
बापाला शिजाई एक वार.
मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.